नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. त्यामुळे तुम्ही आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. आमचा हा चॅनल सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आपण नॉनस्टॉप पंचवीस सरावाची वाक्ये पाहत आहोत, त्याचा आज भाग पंचावन्नवा आपण पाहणार आहोत. चला तर मग आता सुरुवात करू. पहिलं वाक्य पाहू. मी जे ऐकले ते नाही. मी जे ऐकले ते नाही वाक्य येणार That's not what I heard. That's not what I heard म्हणजे मी जे ऐकलं ते नाही आहे का, म्हणजे नाही का ते, असा म्हणण्याचा अर्थ आहे हा वाक्याचा. मी जे ऐकले ते नाही, That's not what I heard असं वाक्य आलं आहे आणि फुल स्टॉप आलेला आहे. नाहीसाठी not use झालेला आहे आणि दॅट्स म्हणजे that is आहे ते. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघा. त्यानंतर मी घरी गेली. त्यानंतर मी घरी गेली म्हणजे गेले. गेली म्हणजे कशाला दिलेलं आहे तर कळायला पाहिजे की शी आहे म्हणून, त्याच्यामुळे गेली असेल आलेलं आहे, लिहिलेलं आहे इथे. तो लक्षात घ्या अर्थ जरा वाक्याचा कसा आहे तो. त्यानंतर मी घरी गेली वाक्य येणार After that she went home. After that she went home. ग ती घरी गेली. लक्षात घ्या इथे काय आहे, त्यानंतर मी घरी गेली नाही आहे, ती घरी गेली आहे. कारण खाली आलेलं आहे बघा, शी आलेलं आहे. मीसाठी आय येणार होतं, बरोबर ना, आय हो येणार होतं, पण इथे ती घरी गेली असं असणार कारण शी आलेलं आहे. म्हणून जरा का मराठीचं जे वाक्य आहे दुसरं लक्षात घ्या, दुसरं त्यानंतर मी घरी गेली ते जरा करेक्शन करून घ्या. त्यामध्ये कसं येणार, त्यानंतर ती घरी गेली, त्यानंतर ती घरी गेली येणार, मग ते शी वेंट होम बरोबर येणार. ते करून घ्या जरा, After that she went home असं करून घ्या. त्यानंतर तिसरं वाक्य बघा. मला आश्चर्य वाटते की तिने असे का केले. मला आश्चर्य वाटते की तिने असे का केले. वाक्य येणार I wondered why she did that. I wondered why she did that आणि क्वेश्चन्स मार्क. तिने का केले, कारण साधा भूतकाळ आहे, साध्या भूतकाळासाठी did use झालेला आहे, लक्षात घ्या. आणि कासाठी व्हाय केलेला आहे. वंडर्ड म्हणजे आश्चर्य. अशा प्रकारे वाक्य आहे. आणि शेवटी इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. कशाला? कारण प्रश्नार्थी वाक्य आहे म्हणून. I wondered why she did that and questions mark. त्याच्यानंतर चौथं वाक्य बघा. कोणीतरी ते काम करेल. कोणीतरी ते काम करेल. वाक्य येणार Someone will do that work किंवा जॉब म्हटलं तरी पण चालेल. Someone will do that work किंवा जॉब. कोणीतरी ते काम करेल. करेल म्हणजे भविष्यकाळ आहे, त्याच्यामुळे विल आलेलं आहे. हे तुमच्या लक्षात आलं असेलच. त्याच्यानंतर पाचवं नेक्स्ट. ते अगदी निरर्थक आहे. ते अगदी निरर्थक आहे. वाक्य येणार That's quite meaningless. That's quite meaningless. Meaningless म्हणजे निरर्थक. निरर्थकसाठी मिनिंगलेस आलेलं आहे. जे क <clears throat> कलराईज केलेले आहेत शब्द ते खूप महत्त्वाचे आहेत. ते व्यवस्थित लक्ष देऊन वाचा, कारण ते याच वाक्यात असं नाही, तुम्ही कुठलेही वाक्य बनवताना ते यूज करू शकता. त्याच्यामुळे त्यांचं मिनिंग काय आहे आणि योग्य कुठल्या वाक्यात ते वापरायचे ते लक्षात घ्या. That's quite meaningless म्हणजे निरर्थकसाठी मिनिंगलेस आलेलं आहे, म्हणून हे वाक्य असं झालेलं आहे. ते अगदी निरर्थक आहे. That's quite meaningless and que full stop. त्याच्यानंतर सहावं वाक्य. सर्व चांगले झाले की शेवटही चांगलाच होतो. सर्व चांगले झाले की शेवटही चांगलाच होतो. वाक्य येणार All's well that ends well. All's well that ends well. Ends म्हणजे शेवट. हा हे वाक्य आपल्याला माहितीच आहे, कारण खूप परिचयाचं वाक्य आहे. सर्व चांगले झाले की शेवटही चांगलाच होतो. त्याच्यानंतर सातवं वाक्य. माझ्याकडे अशा प्रकारे पाहू नकोस. माझ्याकडे अशा प्रकारे पाहू नकोस. वाक्य येणार Don't look at me that way. Don't look at me that way. That way म्हणजे अशा प्रकारे. Don't look at me म्हणजे माझ्याकडे असं पाहू नकोस असं वाक्य दिलेलं आहे. अशा प्रकारे पाहू नकोस म्हणजे Don't look at me that way. त्याच्यानंतर आठवं वाक्य बघू. ती डायरी मला परत दे. ती डायरी मला परत दे. वाक्य येणार Give that diary back to me. Give that diary back to me. Back म्हणजे परत देणे, मी म्हणजे मला, अँड गिव्ह that diary म्हणजे गिव्ह म्हणजे देणे, म्हणून Give that diary back to me म्हणजे ती डायरी मला परत दे असं आलेलं आहे. त्याच्यानंतर नववं वाक्य बघा. मी त्या मुलीला आधी किंवा अगोदर, आधी किंवा अगोदर दोन्ही एकच मिनिंग होतं त्याचं, तुम्ही कुठलंही वापरू शकता. मी त्या मुलीला आधी भेटलो आहे किंवा मी त्या मुलीला अगोदर भेटलो आहे. वाक्य येणार I have met that girl before. I have met that girl before. क्रिया पूर्ण झालेली आहे म्हणून have plus क्रियापदाचं दुसरं रूप आलेलं आहे. Have plus मेट, मीटचं मेट झालेलं आहे ते. बिफोर म्हणजे अगोदर. त्याच्यानंतर दहावं वाक्य.
हे वास्तव नाकारता येत नाही. हे वास्तव नाकारता येत नाही किंवा हे वास्तव येऊ शकत नाही किंवा होऊ शकत नाही. म्हणजे आपण हे वास्तव नाकारता येऊ शकत नाही असं आहे ते. हे वास्तव नाकारता येत नाही किंवा हे वास्तव नाकारता येऊ शकत नाही. वाक्य कसं आहे ना? This fact can't be denied. This fact can can't be denied. Denied म्हणजे नाकारता येणे. फॅक्ट म्हणजे वास्तव, जे वास्तविक आहे त्यासाठी फॅक्ट यूज केलेलं आहे. आणि फुल स्टॉप लास्टला. आणि हे वाक्य कसलं आहे? नकारार्थी वाक्य आहे, म्हणून कांट म्हणजे कॅनॉट आहे ते. This facts cannot be denied, पण शॉर्ट फॉर्ममध्ये कांट झालेलं आहे, म्हणजे निगेटिव्ह सेंटेन्स आहे. हे लक्षात आलं असेलच तुमच्या. त्याच्यानंतर अकरावं वाक्य बघू. हे परमसत्य आहे. हे परमसत्य आहे. वाक्य ना, That's the absolute truth. That's the absolute truth. Absolute truth म्हणजे परमसत्य. ॲब्सोल्यूट म्हणजे बरोबर, सत्य, म्हणून ॲब्सोल्यूट ट्रूथ. त्याच्यानंतर बारावं वाक्य बघू. वा, ते स्वादिष्ट दिसते. वा, ते स्वादिष्ट दिसते. वाक्य ना, Wow, that's look delicious. Wow, that's looks delicious म्हणजे ते स्वादिष्ट दिसते असं आहे ते. त्याच्यानंतर तेरावं वाक्य. मी शेवटी ती परीक्षा पास केली. मी शेवटी ती परीक्षा पास केली. वाक्य ना, I finally passed that test किंवा एक्झाम म्हटलं तरी चालेल. I finally passed that test किंवा पास that exam असं पण चालेल. मी शेवटी ती परीक्षा पास केली. त्याच्यानंतर कसलं वाक्य आहे ते बघितलं असेल. तेरावं वाक्य आपल्या लक्षात आलं असेल की साध्या भूतकाळाचं आहे, म्हणून पाससाठी ईडी लावलेला हा दुसरा लावलेला आहे, दुसरं रूप केलेलं आहे, पास्ट झालेलं आहे ते. त्याच्यानंतर चौदा वाक्य बघा. ते त्या इमारतीच्या पुढे किंवा शेजारी आहे. ते त्या इमारतीच्या पुढे किंवा शेजारी आहे. वाक्य येणार, It's next to that building. It's next to that building. That building म्हणजे त्या इमारतीच्या, नेक्स्ट म्हणजे पुढे, म्हणून अशा प्रकारे वाक्य आलेलं आहे ते. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य. ती कंपनी दिवाळखोर झाली. ती कंपनी दिवाळखोर झाली किंवा दिवाळखोरीत निघाली ती कंपनी. वाक्य येणार, That company went bankrupt. That company went bankrupt म्हणजे बँकरप्ट म्हणजे दिवाळखोरीत निघाली, त्याचं दिवाळखोर झालं, दिवाळखोरीत निघाली म्हणजे ती काय झाली? बंद झाली, लॉसमध्ये गेली असं आपण म्हणतो. त्याच्यानंतर नेक्स्ट सोळावं वाक्य. ती एक अविश्वसनीय कथा आहे. ती एक अविश्वसनीय कथा आहे. वाक्य येणार, That's an incredible story. That's an incredible story. Incredible story म्हणजे अविश्वसनीय कथा, म्हणून इनक्रेडिबल आलेलं आहे. ती एक अविश्वसनीय कथा आहे.
त्याच्यानंतर सतरा वाक्य, त्या किमतीत कर समाविष्ट आहे आहे का? सॉरी, त्या किमतीत कर समाविष्ट आहे का? क्वेश्चन्स मार्क. हे कसलं वाक्य आहे? तर प्रश्नार्थी वाक्य आहे, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे. वाक्य कसं आहे ना? Does that price include tax? Does that price include tax and questions mark आलेला आहे. त्या किमतीत कर समाविष्ट आहे का? That price म्हणजे किंमत आहे, एक एक किंमत आहे, त्याच्यासाठी ते त्यामुळे काय वापरलेलं आहे? डज वापरलेलं आहे. Do does वापरतात. डू अनेक वचन असे, do sorry do हे अनेक वचनासाठी बरोबर आणि डज असेल तर एक वचनासाठी. आता ती किंमत आहे पर्टिक्युलर म्हणून इथे डज वापरलेलं आहे, म्हणून does that price include tax and questions mark आलेला आहे. Does that price include tax and questions mark. त्याच्यानंतर हो की नाही म्हणजे सतरावा प्रश्न डिटेल्समध्ये सांगायचं झालं की आहे हो की नाही प्रश्नाचं उत्तर आहे. त्यावेळी ॲक्झिलरी वर्ब सहाय्यकारी क्रियापदाने सुरुवात केली जाते म्हणून डज आलेलं आहे. त्याच्यानंतर अठरावं वाक्य बघा, ते पुन्हा होऊ देऊ नका. ते पुन्हा होऊ देऊ नका. वाक्य आहे ना, Don't let that happen again. Don't let that happen again. Don't म्हणजे होऊ देऊ नका, हॅपन म्हणजे हो, हॅपन म्हणजे होऊ देऊ नका अँड अगेन म्हणजे पुन्हा, असं don't let that happen again. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य, मला त्याबद्दल खात्री नाही. मला त्याबद्दल खात्री नाही. वाक्य ना, I am not certain about that. I am not certain about that. खात्रीसाठी इथे सर्टन यूज केलेला आहे, सर्टन आलेलं आहे बघा, म्हणजे खात्री. मला त्याबद्दल खात्री नाही म्हणून I am not certain about that असं वाक्य आलेलं आहे. त्याच्यानंतर विसावं सेंटेन्स बघा, माझे कुटुंब इतके मोठे नाही. माझे कुटुंब इतके मोठे नाही. वाक्य येणार माझे कुटुंबासाठी my family. My family is not that large. My family is not that large. Large म्हणजे मोठं, that large म्हणजे इतकं मोठं नाही, म्हणजे my family is not that large. त्याच्यानंतर एकविसावं वाक्य, मी तुम्हाला ते करण्याची परवानगी देऊ शकत नाही. मी तुम्हाला ते करण्याची परवानगी देऊ शकत नाही. वाक्य येणार I can't allow permission to do that. I can't allow permission to do that. Can't म्हणजे देऊ शकत नाही, अलाव म्हणजे परवानगी देणे, अलाव परमिशन म्हणजे परवानगी देणे, पण देऊ शकत नाही आहे म्हणून निगेटिव्ह आहे म्हणून कांट झालेलं आहे, हे लक्षात घ्या. आणि फुल स्टॉप लास्टला आलेला आहे. त्याच्यानंतर बावीसावं वाक्य, माझ्याकडे असे पाहणे थांबवा. माझ्याकडे असे पाहणे थांबवा. वाक्य येणार Stop staring at me like that. Stop staring like sorry stop staring at me like that.
म्हणजे निहाळणे थांबवा, असं पाहणं थांबवा, म्हणून स्टेअरिंग आलेलं आहे, ते लक्षात घ्या. त्याच्यानंतर नेक्स्ट वाक्य बघूया, तेविसावं वाक्य. आम्हाला अपेक्षा आहे की ती आम्हाला मदत करेल. आम्हाला अपेक्षा आहे की ती आम्हाला मदत करेल. वाक्य येणार वी, आम्हालासाठी वी केलेलं आहे. We expect that she will help us. We expect that she will help us म्हणजे ती आम्हाला काय करेल? मदत करेल. विल आलेलं आहे कारण भविष्यकाळ आहे, करणार आहे असं आहे, त्याच्यामुळे will use झालेलं आहे. त्याच्यानंतर चोवीसावं वाक्य बघू. मला माहीत आहे की ती व्यस्त आहे. मला माहीत आहे की ती व्यस्त आहे. वाक्य ना, I know that she has been busy. I know that she has been busy म्हणजे ती व्यस्त आहे हे मला काय आहे? माहीत आहे, असं आहे वाक्य. त्याच्यानंतर पंचवीसावं वाक्य. मी बरोबर आहे हे मी तुम्हाला दाखवतो. मी बरोबर आहे हे मी तुम्हाला दाखवतो. वाक्य ना, I will show you that I am right. I will show you that I am right. वाक्य अशा प्रकारे ही पंचवीस वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहेत. तुम्हाला वाचल्यावर बघितल्यावर सगळं लक्षात येईल, त्याच्यामुळे व्यवस्थित वाक्य करा, त्यांचा सराव व्यवस्थित करा, कारण ती येणे खूप गरजेचे आहे. जर आपल्याला इंग्रजी शिकायचं आहे तर या सर्व प्रकारची सर्व प्रकारामधली वाक्य आपल्याला यायलाच पाहिजे. त्याच्यामुळे सराव करत राहा. त्याच्यामुळे काय होऊन जाईल, तुम्हाला परफेक्टली कुठलं वाक्य कुठे वापरायचं किंवा कसं बोलायचं हे तुमच्या लक्षात येईल. ग्रामर पण तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे. ही वाक्य वाचल्यावर तुमच्या लक्षात येतील. त्याच्यामुळे ग्रामर जर तुम्हाला अजून येत नसेल तर कृपया तुम्ही पूर्वीचे व्हिडिओ बघा. आम्ही खूप चांगल्या प्रकारे आणि सोप्या प्रकारे तुम्हाला ग्रामर समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित करा आणि स्टेप बाय स्टेप करतच इथपर्यंत या. म्हणून आम्ही सांगत आहोत व्हिडिओला, प्रत्येक व्हिडिओला आम्ही सांगत आहोत की तुम्ही स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, तर तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. तसं करा, तसं तुम्ही फॉलो केलंच तर तुम्हाला इंग्रजी येईलच. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, तिथे पण भेट द्यायला विसरू नका. तिथे पण खूप महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे तिथे पण भेट द्या, तिथे पण आम्हाला फॉलो करा, आमच्याशी कनेक्टेड राहा. आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स तर तुम्हाला माहितीच असतील. फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ, त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्ड इन अकाउंट पेज आहे एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्यामुळे तिथे पण जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये नवीन वाक्य घेऊन नवीन सरावासाठी. तोपर्यंत धन्यवाद.